नमस्कार, मी श्रीमती सपना गायकवाड, रँग्लर र. पु. परांजपे प्राथमिक शाळा, हुजूरपागा, पुणे 30, सहशिक्षिका. आंतरशालेय राज्यस्तरीय मराठी साहित्य वैयक्तिक अभिवाचन स्पर्धेत सादर करत आहे. मला साळला जायचं. सध्या आपल्या राज्यात असे अनेक जिल्हे आहेत, शाळा आहेत, जिथे शाळा तर आहेत परंतु शिक्षकच नाही. त्यामुळे मुलेही शिक्षणापासून वंचित आहेत. मुलींना तर घरातील कामांमुळे, शिस्तीमुळे शिकताच येत नाही. केवळ खेडेगाव आहे, सोयीसुविधा नाही म्हणून शिक्षक अशा शाळांमध्ये काम करणे नाकारतात. परिणामी या शाळा ओस पडत आहेत. याविषयीच व्यथा मांडत आहे एक अल्लड सुमी. मला साळला जायचं. देवा रे देवा, इतकी माणसं! म्या विचार केला असतील चार पाचच टाळकी, पर तुम्ही आलात ते बरंच झालं म्हणा. म्हणजे कसं, या निमित्तानं का होईना तुमची माझी ओळख होईल. काय म्हणला, तू कोण, कुठली, हिथं कशा पायी आलीस? अहो सांगते सांगते, जरा दम धरा. तर म्या हाय आडगावची. आता हे आडगाव कुठं आलं याचा विचार सुद्धा तुम्हीच करा. मा तुम्हासनी ते शोधून बी गावायचं नाही. गाव कसलं छोटं खेडच आहे बघा आमचं. तर तिथल्या साळत म्या जाते. किती बरं नववीला म्या जाते. अहो हसताय काय फिदी फिदी? काय म्हणलं, तू इतकी मोठी आणि साळत? तुमच्या बाचं काय गेलं तवा? माफ करा मंडळी, काय करणार, माझं तोंडच लय वंगाळ आहे बघा. तर माझ्या तोंडावर जाऊ नका, मी काय सांगते ते ऐका. आमच्या शाळेतलं मास्तर म्हणले, सुमे माझ्या संग येशील का पुण्याला? मी म्हणलं होय, आणि आले अशी मी पुण्याला. मास्तर म्हणलं, सुमे आमच्या मित्राच्या शाळेत पाहुणे येणार आहेत, तवा त्यांच्या मोहरं बोलशील का? म्या म्हणलं चांगला चानस आहे. आमच्या मास्तरांची लई किरपा बघा माझ्यावर, त्यांच्या पायीच म्या नववीपर्यंत आले. तुम्ही हसताय काय दंताळा काढून? तुम्ही असाल हो मोठे यम्मे का यम्मेड लोक. आम्हाला काय कळतंय त्यातलं, आम्ही आपलं शिकतोय हेच आमचं नशीब आहे बघा. एकदा आमच्या गावाकडे येऊन बघा, मोजून चारच टाळकी साळत आणि एकच मास्तर. काय म्हणलात, बाकीचं साळत काय येत नाहीत? अहो कशी येत्याल, कुणी पाठवलं तर येत्याल ना. आता बघा कनी मीच आहे 20 आणि वर 5 वर्षाची, करा हिशेब. पहिली 10-15 वर्ष जात्यात घरातली कामं करण्यात, धुणं धू, भांडी घास, लहानपणापासून लई काम हो.
शेतावर जा, बाला शेतात मदत कर, घरी आईला चुलीपाशी मदत कर. याच्यातच बघा गेली आमची 10-15 वर्ष. आणि आता 14व्या वर्षातच आमचं लगीन. अहो हसताय का येड्यावानी, खरं तेच सांगते. लगीन झालं का पुढं नवऱ्याच्या घरचं धुणं भांडी. आमचं समजा आयुष्य जाते उष्टी खरकटी काढण्यात. लहानपणी म्हणतात तू शिकून काय मोठा दिवा लावणार आहे, त्या परी चुलीकडं ध्यान दे. आणि मोठं झाल्यावर म्हणताय, लगीन झाल्यावर नवरा म्हणणार आता तू शिकून काय करणार, त्या परी मुलांक ध्यान दे. हे चूल आणि मूल करण्यातच आमचं समजा आयुष्य जाते बघा. आता तुम्हीच सांगा, शिकायचं तरी कवा आम्ही? म्हणूनच मी आता ठरवलंय, काय बी झालं तरी चालल, पर शिकायचंच. हां, भले ते तुमच्यासारखं MA M.Ed नाही झालं तरी चालेल, पण थोडंफार तरी गणित जमलं पाहिजे का नाही आम्हाला बी. आता तुम्हासनी एक गंमत सांगते. मी आहे 9वीला. ही गंमत नाही हो, गंमत तर पुढं हाय. अहो आता मी लहान लहान पोरांना शिकवते. हाय का नाही गंमत? अहो तुम्ही तर इतकी शिकली सवरलेली लोक, पण तुमच्या इथला समजा कारभारच निराळा. हा, मी आपलं पाहिलं म्हणून बोलते. हा, मी अजून बरंच काय काय पाहिलंय म्हणा, पण ते आत्ता बोलून मी माझं तोंड कशाला वंगाळ करणार. तर माझं म्हणणं काय आहे, तुम्ही एवढं शिकता त्याचा काहीतरी उपयोग तरी करा. आता तुमच्या फायद्याची एक गोष्ट सांगते बघा. आमचं मास्तर गावाला 10वीच्या पुढची शाळा सुरू करतात, पण तिथं शिकवायलाच कोण नाही हो. तर मी काय म्हणत होते, तुम्ही तिथं आलात तर लई बरं होईल. आमच्या अडाणी लोकांच्या टक्कुऱ्यात काहीतरी भर पडल हो. आजचा दिवस बी चांगला आहे, तुम्ही इतक्या गर्दीने जमलात आणि मला बोलू दिलं त्याबद्दल मी लई आभारी आहे. पण नुसतं टाळ्या बडवून निघून जाऊ नका, जरा नीट विचार करा. आमच्या गावाला नाही तर आमच्यासारख्याच कोणत्या तरी एखाद्या गावाला तुम्ही शिकवायला या, म्हणजे कसं आम्हाला पुढं कोणी अशिक्षित म्हणणार नाही. बरं, तो तेवढा आमच्या गावचा पत्ता लिहून घेता का? पत्ता घ्या, आडगाव, अनपडनगर, गावंडळवाडी आणि पुणे शहरापासून लई दूर. धन्यवाद.